दोन हजार एकोणीस आणि वीस साली एक विषाणू आला आणि त्याने संपूर्ण जग बंद पाडलं. दुकाने, शाळा, कॉलेज ते अगदी कंपन्यांना टाळा लागला होता. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आता घराबाहेर पडायलाच नको अशी त्यावेळी प्रत्येकाने मनाशी गाठ बांधली होती. त्या विषाणूचं नाव होतं कोरोना म्हणजेच कोविड नाईन्टीन, ज्यानं अनेकांचा जीव घेतला, अक्षरशः थैमान घातलं. लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत कोरोनाने कुणालाच सोडलं नाही. कोरोना झाला असं म्हटलं तरी मनात धडकी भरायची इतकी भीषण परिस्थिती होती. आता कोरोनाच्या वरचढ असलेला H M P V विषाणू पसरू लागलाय. कोरोनाप्रमाणेच H M P V विषाणूची सुरुवात सुद्धा चीनमधूनच झालीये आणि अखेर नाही नाही म्हणता भारतात एच एम पी व्हीचा पहिला रुग्ण सापडला. बेंगलुरूमधील एका रुग्णालयात आठ महिन्याच्या मुलीला एच एम पी व्हीची लागण झाल्याने खळबळ उडाली आहे. त्यानंतर अहमदाबादमध्ये दोन महिन्याच्या मुलाला लागण झाली आहे. एकाच दिवसातील या दोन घटनांमुळे खळबळ उडाली आहे. त्याच पाठोपाठ महाराष्ट्रातील नागपूरमध्येही एच एम पी व्हीची लागण झालेले दोन रुग्ण आढळून आलेत. एच एम पी व्ही विषाणूचा कोरोना सारखाच प्रचार होऊ शकतो का? भारतात पुन्हा एकदा लॉकडाऊन लागणार का? असे प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडू लागलेत. या सगळ्या प्रश्नांची सविस्तर चर्चा करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय time Maharashtra. H M P V म्हणजेच ह्युमन मेटापिमा व्हायरस. बेंगलुरूमधील एका खासगी रुग्णालयात आठ महिन्याच्या मुलीला लागण झाल्याची माहिती समोर येते. फ्लूच्या सर्व नमुन्यांपैकी शून्य पूर्णांक सहा टक्के एच एम पी व्हीचे आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे बाळ चीन किंवा इतर कुठूनही फिरून आलेलं नाहीये. कर्नाटकच्या आरोग्य विभागाने ही माहिती केंद्र सरकारला दिली आहे. मात्र या मुलीला झालेला रोग चीनमधील एच एम पी व्ही प्रमाणेच घातक आहे का हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र भारतात पहिल्यांदाच एच एम पी व्हीचा रुग्ण सापडल्याने सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. कर्नाटक पाठोपाठ अहमदाबादमध्येही दोन महिन्याच्या मुलाला लागण झालीये, तर आता नागपूरमध्येही एच एम पी व्हीची लागण झालेले दोन रुग्ण आढळून आलेत. दोन लहान मुलांचा एच एम पी व्ही अहवाल पॉझिटिव्ह आला होता, तर सात वर्षाचा मुलगा आणि तेरा वर्षाच्या मुलीला एच एम पी व्हीची लागण झाल्याचं समोर आलंय. चीनमध्येही हा विषाणू प्रामुख्याने लहान मुलांमध्ये आढळून येतोय, त्यामुळे भारतातही आरोग्य प्रशासन अलर्ट मोडमध्ये आलेत. मीडिया रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आलाय की एच एम पी व्ही विषाणू मायक्रोप्लाझ्मा निमोनिया आणि कोविड नाईन्टीन सारख्या अनेक विषाणू सारखाच एक श्वसन रोग देखील आहे. त्यामुळे शरीरात फ्लू सारख्या लक्षणासह समस्या उद्भवतात. एच एम पी व्ही या नवीन विषाणूने पुन्हा एकदा संपूर्ण जगावर लॉकडाऊन सारखं संकट सुद्धा येऊ शकतं अशी भीती आता व्यक्त केली जाते. या विषाणूचा इन्क्युबेशन पिरियड साधारणपणे तीन ते सहा महिन्याचा असतो, पण आजारपणाचा काळ कमी जास्त असू शकतो. संसर्ग किती गंभीर आहे यावर ते अवलंबून असतं. या नवीन विषाणूच्या सुरुवातीच्या लक्षणाबद्दल जाणून घ्यायचं झाल्यास खोकला, ताप येणं, नाक बंद होणं, श्वास घेण्यास अडचण होणं, घसा खवखवणं ही एच एम पी व्ही विषाणूची सुरुवातीची लक्षणं आहेत.
या व्हायरसचा कोणावरही परिणाम होऊ शकतो, परंतु कमकुवत प्रतिकार शक्ती असलेल्या लोकांना या विषाणूचा संसर्ग होण्याचा धोका जास्त असतो. यामध्ये लहान मुलं, वृद्ध लोक आणि कोणत्याही जुनाट आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांचा समावेश असतो. तसेच या प्रकारामध्ये चौदा वर्षाखालील मुलांचा समावेश सुद्धा दिसून येतोय. खोकताना किंवा शिंकताना बाहेर पडणाऱ्या कणांद्वारे या विषाणूचा प्रसार होतो आणि इतरांना सुद्धा संसर्ग होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे हात मिळवणं, गळा भेट घेणं आणि एकमेकांना स्पर्श केल्यानेही हा विषाणू पसरू शकतो. मात्र तुम्हाला जर या विषाणूपासून दूर राहायचं असेल तर हस्तांदोलन टाळा, डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणे टाळा, सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका आणि रुमालाचा सारखा वापर करा. आता येऊयात आपण मूळ मुद्द्यावर. तर एच एम पी व्ही विषाणूमुळे भारतात पुन्हा एकदा लॉकडाऊन लागेल का? तर यापूर्वी कोरोनाने जगाला हादरवलं होतं. संपूर्ण जगात लॉकडाऊन सारखी परिस्थिती निर्माण झाली होती. कोरोना महामारीच्या काळात भारतातही लॉकडाऊन लागू केलं. मात्र एच एम पी व्ही विषाणूचा प्रादुर्भाव अजून तरी इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेला नाहीये, ज्यामुळे देशात लॉकडाऊन करावं लागेल. कोरोना काळात अनेक रुग्णांचा बळी गेला होता. दररोज हजारो नवे रुग्ण सापडत होते. आरोग्य व्यवस्था सुद्धा तितकीशी सक्षम नव्हती जी एकाच वेळी सर्व रुग्णांचा सांभाळ करेल, ज्यामुळे कोरोना काळात लॉकडाऊन करावं लागलं. मात्र सध्या अशी परिस्थिती नाहीये. येत्या काही दिवसात या विषाणूचा किती प्रादुर्भाव होतोय ते सुद्धा पाहायला मिळेल. किती रुग्णसंख्या वाढते हे सुद्धा समोर येईल. त्यानंतरच लॉकडाऊन सारखा मोठा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात येईल. कोरोना महामारीतून सावरत आता कुठे देश नव्यानं वाटचाल करतोय, लोकांना कामधंदा मिळतायत, अशा वेळी लगेच लॉकडाऊन करण्याची एक चूक सरकार करेल असं वाटत नाहीये, किंबहुना त्याची शक्यताही नाहीये. या उलट सध्या तरी केंद्रीय आरोग्य मंत्रालय उपलब्ध असलेल्या सर्व माध्यमातून परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचं सांगण्यात येतंय. तसंच जागतिक आरोग्य संघटना ही लक्ष ठेवत असून वेळोवेळी मार्गदर्शन सूचना देत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाने नागरिकांना घाबरू नका तर सावध राहण्याचा सल्ला दिलाय. सर्दी खोकल्याच्या रुग्णाचे नियमित सर्वेक्षण करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेत. तुम्हाला काय वाटतं, एच एम पी व्ही विषाणूमुळे भारतात पुन्हा लॉकडाऊन लागेल का? देशाला पुन्हा एकदा महामारीचा सामना करावा लागेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.